Margins in handwriting, नीटनेटके, संतुलित आणि सुंदर लेखनाचं रहस्य. सुंदर हस्ताक्षरासाठी पानाची सीमारेषा का महत्वाची आहे? Marathi handwriting tips. हस्ताक्षर फक्त अक्षरांवर नाही, तर Margins म्हणजे सीमारेषांवर देखील अवलंबून असतं. या व्हिडिओमध्ये जाणून घ्या, योग्य margin कुठे ठेवायचा, किती अंतर ठेवावं आणि पानाचा समतोल कसा राखायचा. Part four of Handwriting Improvement Series. जर तुम्ही हस्ताक्षर सुधारत असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वन. इंट्रो. नीट नेटकेपणाचं रहस्य. सुंदर हस्ताक्षराचं एक गुपित असतं, ते म्हणजे Margins. टू. Margins म्हणजे काय? Margins म्हणजे पानाच्या कडेपासून अक्षरं किती अंतरावर लिहिली जातात. Three. Left margin. Left margin म्हणजे लेखनाची सुरुवात. ती स्थिर आणि सरळ असली पाहिजे. Four. Right margin. Right margin प्रत्येक ओळीचा शेवट संतुलित ठेवतो. Five. Top margin. Top margin तुमच्या पानाचं फर्स्ट इम्प्रेशन ठरवतं. Six. Bottom margin. Bottom margin म्हणजे पानाला श्वास घेण्याची जागा. सेवन. इम्पॉर्टन्स. Margins रायटिंगला नीटनेटके, स्वच्छ आणि बॅलन्स्ड दिसायला मदत करतात. एट. सायकोलॉजिकल इफेक्ट्स. संतुलित Margins म्हणजे संतुलित विचार. नाईन. Common mistake. बऱ्याच जणांच्या नोट्समध्ये लेफ्ट margin सरकत जातं. ही कन्सिस्टन्सीची चूक आहे. टेन. Correction technique. Ruler वापरा किंवा हलकं margin मार्क करा. कन्सिस्टन्सी राखा. Eleven. One inch rule. Left मार्जिनसाठी साधारण वन इंच अंतर ठेवा. ट्वेल्व. Writing flow. सुरुवात आणि शेवट दोन्हीकडे समान अंतर ठेवलं की रायटिंग फ्लो सुंदर दिसतो. Thirteen. Visual balance. Margins लेखनाला व्हिज्युअल बॅलन्स देतात, नजरेला सुखावतात. Fourteen. Professional look. Proper margins equals professional notebook look. Fifteen. Creative margins. मार्जिन्समध्ये light decoration, headings, icons वापरून क्रिएटिव्ह टच देता येतो. Sixteen. Writing tools. Margins बनवण्यासाठी लाईट पेन्सिल किंवा कलर्ड पेन वापरा. सेव्हन्टीन. Consistency check. प्रत्येक पानावर समान margin ठेवा. कन्सिस्टन्सी हाच की आहे. Eighteen. Alignment with margin. Left margin writing alignment ठरवतं, हे सर्वात महत्त्वाचं आहे. नाईन्टीन. Student practice. दररोज पाच मिनिटं margin गाईड वापरून लिहा, डिसिप्लिन वाढेल. ट्वेंटी. Example comparison. बघा, Margins पाळल्यावर रायटिंग किती नीट दिसतं.
Twenty one margin mistake, too wide. Margin खूप मोठं ठेवलं तर जागा वाया जाते. Twenty two margin mistake, too narrow. Margin खूप कमी ठेवलं तर रायटिंग दाट दिसतं. Twenty three tip, visual spacing. Margin म्हणजे व्हिज्युअल ब्रीथिंग स्पेस, पेजला फ्रेशनेस देते. Twenty four margin for notes. मार्जिनच्या जागेत तुम्ही छोटे नोट्स, करेक्शन किंवा हेडिंग्स लिहू शकता. Twenty five creative notebook idea. मार्जिनमध्ये motivational coat लिहा, पॉझिटिव्हिटी वाढते. Twenty six hand movement control. Margins हाताला डिरेक्शन देतात, रायटिंग फ्लो नियंत्रित ठेवतात. Twenty seven symmetry practice. डावीकडील आणि उजवीकडील मार्जिनमध्ये सिमेट्री ठेवा, पेज बॅलन्स दिसतो. Twenty eight teacher demonstration. शिक्षकांनी मार्जिन इम्पॉर्टन्स वर्गात दाखवावं, विद्यार्थी तेच शिकतात. Twenty nine margin practice sheets वापरा, कन्सिस्टन्सी सहज येते. थर्टी रिझल्ट. Margins नीट ठेवलं की तुमचं handwriting लगेच स्मार्ट दिसतं. Thirty one C T A, subscribe message. Margins ठेवा, नीटनेस वाढवा आणि सुंदर अक्षर घडवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.